मराठी भक्तिसागरमध्ये आज आपण पहिला मार्गशीर्ष महिन्याची श्री महालक्ष्मी व्रताची कथा पाहणार आहोत ओम श्री लक्ष्मी देव वे नमहा श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मीला ओळखले जाते अशा सर्वांभोवती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी द्वापार युवातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रश्रवा तो शोर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष देखील होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे त्याला ज्ञान होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या एका राणीने कन्याचे नाव ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले सात पुत्र आपण राज राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहील राहिले तर आपल्या संपत्तीचा एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रेत आली आजारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकीत टेकीत ती टेकी राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहतात एक ती पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून त्यात हाकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडुशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावर त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरात्रीला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्रीमहालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे तिची घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मीव्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे पण लक्ष्मीव्रताचा तिला आता विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते ने मानेन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि ओरमटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे येथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला हाकलून दिले ती म्हातारी प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो ओरमटवर पाहून लक्ष महालक्ष्मीने तेथे न थांबता राजस्थान स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या शांबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून निघून गेली व पुढे संसाने सुखार करू लागली राजकन्ना श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे व्रत केले सगळे नेम धर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकर मालधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राज लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार समाधाने चालू लागला पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्यालयाला गेले चंद्रिका राणी होती तिची स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रीश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेत उगत होता तसाच तो मावळत होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडेच राहावे त्याप्रमाणे जावयाच्या तो राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांतीसाठी तो एका नदीच्या का काठावर बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला पाहिले व आणि ओळखले देखील दासी धावत महालात गेली राजाला बातमी दिली श्यामबालालाही ते समजले श्याबाला आणि मालधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाच्या आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिले आता परत जायचे विचार त्यांच्या मनात घोळू लागले जावयाने त्याने तसेच सांगितले जावयाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा शांबाल्याने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिलेला आहे हे ऐकून सुरज आनंद गगनात मावेना घाईघाई तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रकीने ने, चंद्रकी कपाळावर हात मारून घेतला भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सूरज चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरजचंद्रिका चंद्रिका लेखीच्या घरी पोहोचली तेव्हा व्रताचे उद्यापन करीत होती शांबालेने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरजचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला शांबालेने दिलेला कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे शांबालेचे व्हावे तसे कौतुक व स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईला श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालधराने शांबालेला विचारलं माहेरून काय आणलंस शांबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोध दाखवले हो मालधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मीठ नव्हतेच मालधर मालधर हा चकित होऊन पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ आळणी होते मालधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले पण श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला शांबाला पतीला म्हणाली मालधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावाने करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने ओतू नये मातू नये नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत्रा करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या आमच्या पाठीशी उभी राहील तुमची मनोकामना पूर्ण करेल महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ व संपूर्ण ओम महालक्ष्मी नमहा ओम महालक्ष्मी नमहा ओम महालक्ष्मी हरि ओम शांती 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 महालक्ष्मी व्रताची कथा आपली इथेच संपन्न झालेली आहे व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा व नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा पुढे थोड्याच वेळात ओम श्री महालक्ष्मी नमः हा लक्ष्मी गायत्री मंत्र आपण लाईव्ह करणार आहोत तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा हरिओम शांती शांती शांती